मनरूपी अग्नीमध्ये विषयरूपी लाकडं टाकली तर ते शांत होणार नाही, तर काय होईल ते? जास्त भडकल. काय होईल ते?
जास्त
भडकत असतं ते, सारखं विक्षिप्त होतं, चंचल होतं. इतकं चंचल होतं की तुम्हाला ते जीवन जगण्याला उद्ध्वस्त करीत असतो जीवन माणसाचं. पागल होत असतो माणूस. विषयाच्या संगतीत विषयाकडे मन गेलं की ते थांबत नाही. आणि ते मन जर देवाकडे गेलं तर मग झाले समाधान. तुमचे देखील आत्ता उठावेशे घेत नाही नारायण.
चरण. मना नारायण.
आता ते तिथून उठत नाही, काऊन की त्याला पाहिजे समाधान, त्याला पाहिजे सुख, त्याला पाहिजे शांती, स्थैर्य. मग त्याला तिथं मिळतं जे पाहिजे ते अपेक्षित आहे ते मिळालं त्याला. काय पाहिजे त्याला? फक्त समाधान, शांती, स्थिर, कोणचीच कटकट नसून, कोणचा ताण नसून, टेन्शन नसून, हे सगळे मिळतं त्याला. कुठे गेल्यावर? इकडं नाही.